हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळच्या वाजलेल्या आहेत 5:15. मी 5 वाजता उठलेले होते आणि आता मी जेव्हा देवाच्या पाया पडते आहे तेव्हा वाजलेले आहेत 5:15. तर दिवसाची सुरुवात झाली आहे छान अशी आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओचीही. पण व्हिडिओला पुढे नेण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की मी आज तुमच्याबरोबर morning routine शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. आता morning routine आहे तर सगळ्यांचं थोड्याफार प्रमाणात सेमच असतं, पण तीच कामं करण्याची पद्धत आपापली ही वेगळी असते. तशीच माझीही आहे, तीच तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा सांगेन की जे कोणी मला नवीन बघता आहेत आणि जे बघता आहेत पण त्यांनी सबस्क्राईब केलेले नाही, तर प्लीज मी सांगेन तुम्हाला की चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, दुसरं काही नाही. तर चला आता आपला व्हिडिओ सुरू करूया. तर जसं तुम्ही बघितलं की मी देवाच्या पाया वगैरे पडले आणि नंतर किचनमध्ये आले आणि नंतर ओल्या कपड्याने किचन ओटा आणि गॅस शेगडी जी आहे ती क्लीन करून घेतली, स्वच्छ करून घेतली. आता मी रात्रीची जेव्हा आपण जेवण वगैरे रात्रीचं करतो, भांडी वगैरे करतो, घासतो, तेव्हाच मी किचन ओटासुद्धा घासून पुसून धुवून ठेवते, शेगडीसुद्धा घासून पुसून धुवून ठेवते. पण आपण सकाळचं जेव्हा उठून आंघोळ वगैरे करून पहिल्यांदा किचनमध्ये येतो तेव्हासुद्धा आपल्याला ओल्या कपड्याने किचन ओटा हा क्लीन करायचा आहे आणि शेगडीसुद्धा. आता हे मी मागच्या एका व्हिडिओमध्येही तुम्हाला सांगितलेलं होतं, पण आज मी morning routine शेअर करतेच आहे, तर म्हटलं की ही गोष्ट आपण परत अजून एकदा शेअर करूया. तर बाकी काय नाही. तर आता तुम्ही बघितलंच की आता माझं सगळं क्लिनिंग वगैरे सगळं झाल्यानंतर मी आता चहा ठेवलेला आहे आणि मुलं पण उठलेले आहेत, दोघांना पण उठवले. तर आता त्यांचं त्यांचं चाललेलं आहे, आंघोळ वगैरे करायची, स्कूलची तयारी वगैरे करायची. तर अशी प्रत्येकाची आपापली कामं सकाळची चालूच असतात. तर आता चहा ठेवून घेतला, दूध गरम करायला ठेवलं आणि आज मी बनवणार आहे घेवड्याच्या शेंगेची भाजी. तर घेवड्याची शेंग आहे ती मी रात्रीच खुडून वगैरे स्वच्छ करून ठेवलेली होती, कारण मग ह्या अशा ज्या भाज्या असतात ना त्या सकाळी कधी होणार ना, आपण खुडणार कधी, काय करणार, तेव्हा सकाळचं जे काय भाजी बनवायची आहे त्याचं तयारी मी संध्याकाळीच करून ठेवते रात्रीच्याच टायमिंगला. तर आता घेवड्याची शेंग धुवून वगैरे घेतली आणि कढईमध्ये पाणी घातलेलं आहे त्याच्यात घालून घेतली.
आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मी ती घेवड्याची शेंग आहे ती शिजवून घेणार झाकण ठेवून. तर आता नील पण आला आहे आणि थोड्या वेळाने अंशू पण येईल की काय भाजी बनवणार आहे, कारण त्या लोकांना तर ही घेवड्याची शेंग आवडत नाही. पण मी पण त्यांना सांगितलं की मी आज एकदम वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहे, नेहमीसारखी नाही बनवणार. मग जरा त्यांना लाडीगोडी लावली, मग ते तयार झाले, कारण वेगळी पद्धत म्हटलं की त्यांच्या डोक्यात काय वेगळं येतं माहीत नाही. तर आता कणिक पण मळून घेणार मी आणि जी मिठाची भरणी तुम्ही बघितली तर ती आता घासायची आहे, म्हणून मी मिठाचं पॅकेट जे फोडलेला होता तो मीठ मी भरणीमध्ये ओतून नाही घेतला, कारण 1 किलोचं पॅकेट आहे ते आणि पूर्ण भरणीमध्ये बसतं. तर आता मग ते मी आत्ताच ओतून घेतलं तर परत मला ती भरणी घासायला मिळणार नाही लवकर, म्हणून आता मोकळी झाली तर मी तिला असा घासून वगैरे चांगली धुवून सुकवून घेणार आणि नंतरच मीठ त्याच्यामध्ये ओतणार. तर आता शेंग शिजली का बघत होती, पण नव्हती शिजलेली, थोडीशी बाकी होती. तोपर्यंत म्हटलं चला आता कांदा आपण कापून घेऊया. तर एकच कांदा कापायचा होता, जास्त काय नाही. आणि जी घेवड्याची शेंग आहे ती मी शिजल्यानंतर चाळणीमध्ये ओतून घेतली आणि थोडीशी पिळून घेतली की जेणेकरून त्यातलं पाणी निघून जावं. आणि कांद्याची फोडणी केली, तेलामध्ये कांदा टाकला आणि नंतर जे आपलं घरचं जे साठवणीचं तिखट असतं ते घातलं गरजेनुसार आणि थोडंसं भाजल्यानंतर थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी शिजलेली शेंग आहे तीही घालून घेतली आणि थोडीशी परतायची आहे, एक 2-3 मिनटं चांगली परतून घ्यायची शेंग घातल्यानंतर. आणि नंतर परतून झालं की मग त्याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर अशी साध्या सिंपल पद्धतीने मी घेवड्याची शेंगेची भाजी केलेली आहे. आणि हो, जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही घाला आणि खूप छान आणि टेस्टी बनते घेवड्याची भाजी, ही एकदम भारी बनते, एकदा नक्की करून बघा. थोडक्यात रेसिपी सांगितली पटपट. आणि आता मी चपात्या वगैरे करून घेणार. तर चपात्या वगैरे सगळं झालं की मग मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ शेअर करते. तर आता चपात्या वगैरे सगळं करून घेते. तर माझ्या चपात्या वगैरे करून झाल्या आणि नंतर मग मी चहा घेऊन इथे बाहेर येऊन बसले होते. तर मुलांची चाललेली तयारी, तर त्या सगळं झालेलं शूज वगैरे घालत होते. तर अंशू बुटाची लेस बांधत होता. तर बेलाचं काय चाललंय बघा, त्याला काय लेस बांधून देतच नव्हती, तिला खेळायचा मूड होता. सकाळ सकाळी ती चांगली एकदम खेळायच्या मूडमध्ये असते आणि बघितलं कशी करते, तर म्हटले की चला हिचं पण थोडंसं आपण तुमच्याबरोबर शेअर करावं की ती कशी करते आहे ते.
आता मुलं पण स्कूलला गेली, त्यांच्यासोबतच मी खाली आले होते. ते दोघंजणी स्कूलला गेली आणि मी तिथून गार्डनमध्ये आले. तर गार्डनमध्ये येऊन बसले होते थोडा वेळ आणि खूप छान वाटतं, खूप शांत वाटतं, माइंड पण आपलं फ्रेश होतं. आणि कसं असतं ना, आपलं खूप बिझी रुटीन असतं, आपल्याला खूप सारी कामं असतात, पण स्वतःलासुद्धा वेळ देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपलंही माइंड फ्रेश राहायला हवं. आपली पण खूप सारी चिडचिड होते. थोडंसं सकाळी आपण मोकळ्या मोकळ्या हवेमध्ये जर फिरलो, थोडासा व्यायाम केला किंवा मग गार्डनमध्ये जरी येऊन जरी बसलं ना तरी खूप सारं मन असं हलकं झाल्यासारखं वाटतं. एकदा ट्राय करून बघा जर तुम्ही करत नसाल तर. तर आता मी घरी चालले आहे पुन्हा. तर मग मी घरी आले आणि घरी आले की लगेच भाजी बनवायला घेतली, कारण आता हे नाईट शिफ्टला गेलेले होते आणि पुन्हा घरी येऊन परत मॉर्निंग शिफ्टला जाणार होते, मग त्यांना पण डबा द्यायचा होता. तर मग आता मी घेवड्याची शेंग केली, पण त्यांना सुक्या भाजीबरोबर नाही जमत, पातळ भाजी अशी लागते, म्हणून आता मी मटार आणि फ्लावरची पातळ भाजी केली आणि शिजायला ठेवली. तर म्हटलं की आता भाजी शिजते आहे तोपर्यंत मग मी किचन ओट्यावरती जेवढे खरकटी वगैरे भांडी पडलेली, पसारा पडलेला तो सगळा उचलून घेतला आणि खरकटी भांडी सगळी बेसिनमध्ये ठेवून घेतली. आणि कारण काय, लगेच लगे हात आपण सगळं क्लीन करून घेतलं की मग बरं पडतं. सारखं सारखं ते किचनमध्ये येऊन सारखं किचनच स्वच्छ करत बसणं किंवा मग त्याच्यावरचा पसारा आणि मग इतर पण कामं आपल्याला असतात, त्याच्यामुळं लगे हात एकदा सगळं करून घ्यायचं. आणि आता भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं की चला ओटा क्लीन करून घेते. तर सगळे माझ्या आवरावर चाललेले आहे. तर आता शिगडीची एक साईड मोकळीच आहे, तिकडं काहीच नाही आहे. भाजी इकडे शिजते आहे तोपर्यंत मग मी शिगडीची जी एक साईड आहे ती थोडी हलकीशी अशी थोडंसं साबण लावून क्लीन करून घेतली आणि ओल्या फडक्याने पुसून वगैरे घेतली. कारण काय, सारखं ती शिगडी आणि ओटा क्लीन होतच राहतो. आता रात्रीचा पण चांगलं घासून धुवून ठेवलेला असतो, सकाळी मी स्वयंपाक करायच्या अगोदर पुन्हा क्लीन करते. आता फक्त असं भाजी चपाती वगैरे करताना तेल वगैरे थोडंसं उडलेलं असतं, तर तेवढंच फक्त क्लीन करायचं असतं आणि पुन्हा संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक करायचाच आहे, त्याच्यामुळे एकदमच घासून काढायला पाहिजे असं काय नाही. म्हणून मी थोडा हलक्या हाताने साबण वगैरे लावून थोडंसं घासते आणि ओल्या कपड्याने पुसून घेते. आता एक साईड पुसून झाली, तिकडचा जो बर्नर आहे तो चालू केला आणि तिकडे आता भाजी ठेवली आहे शिजायला बारीक गॅस करून. तर आता हे गरम आहे म्हणून मी चिमट्याने उचलून घेतलं आणि आता शिगडीची ही साईड पण मी अशी थोडी हलकी अशी घासून घेणार आणि ओल्या कपड्याने असं पुसून घेणार शिगडी. तर शिगडी वगैरे पुसून झाली की मग मी जो किचन ओटा आहे तर तोही हलका हलका असा घासून घेतला थोडासा साबण लावून आणि पाणी ओतून व्यवस्थित असा क्लीन करून घेतला.
तर जो आपला किचन वायफर असतो त्यानं सगळं पाणी वगैरे मी सगळं काढून घेते आणि किचन ओटा जेव्हा घासते तेव्हा असं शक्यतो कपड्याने पुसून काढत नाही, कारण मी पाणी ओतते, कारण मग काय असं ह्याच्यामध्ये घाण वगैरे बसलेले असते तर ते पाणी ओतल्यानंतर सगळे निघून जाते, कण वगैरे असतात. तर मग पाणी ओतून ओतून किचन ओटा जो आहे तो मी क्लीन वगैरे करून घेतला आणि पाणी जे आहे ते सगळं ते किचन वायफरने काढून घेतलं. आता बेसिनमध्ये जेवढी भांडी ठेवलेली आहेत ती सगळी आता भांडी लगेच मी ओटा क्लीन झाला की लगेच घासून घेणार. आणि आज मला दळण वगैरे पण करायचं होतं. तर यावेळेस काय झालं, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एकदाच संपलं आहे, दोन्ही एकसाथ. अगदी संध्याकाळसाठी ना भाकरी करायसाठी पीठ आहे ना चपाती करायसाठी पीठ आहे, त्याच्यामुळे मला दोन्ही दळण पण करायचं आहे. तर ते दोन्ही डबे जे आहे ज्वारीच्या पिठाचं आणि गव्हाच्या पिठाचं, तर ते डबे पण घासायचे आहेत. तर या भांड्यांबरोबर मी ते डबे वगैरे पण घासून घेणार आणि पाणी पण भरायचं आहे तर पाणी वगैरे पण भरून घेणार. तर तुम्ही आता बघताय की शेगडी कशी क्लीन दिसते आहे. तर तुम्हाला मी आता किचनचा जो फायनल लूक आहे, आता मला किचनमध्ये काहीच काम नाही आहे, सगळं किचन ओटा वगैरे किचनमधलं सगळं काम झालं आहे, स्वयंपाक वगैरे सगळा झाला, खरकटी भांडी वगैरे घासली आणि पाणी वगैरे भरलेलं आहे आणि सगळं असं स्वच्छ केलेलं आहे. तर जसं मी तुम्हाला म्हणलं होतं की डब्बे घासायचे आहेत, तर इकडे हे डब्बे पण मी घासून ठेवलेले आहेत दळणाचे, कारण एकदा त्याच्यामध्ये पीठ भरलं की पीठ संपेपर्यंत पुन्हा परत घासता येत नाहीत. तर म्हणून म्हटलं की आता डब्बे मोकळे झाले तर ते पण घासून घेतले. आता दळण वगैरे मी दुपारी करेन, या व्हिडिओमध्ये तरी काय मी शेअर वगैरे केलेलं नाही, कारण बाकीचे पण अजून कामं आहेत. तर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर सगळा क्लीन झाला किचन. आणि नंतर मग मी सगळा झाडू वगैरे मारून घेतला, हॉलचा, किचनचा आणि बेडरूमचा सगळा कचरा वगैरे काढून घेतला आणि नंतर मग सगळे लादी वगैरे पुसून घेतली. तर लादी पुसून झाले की मी पूजाच करणार होते, पण तेवढ्यात हे पण आले आणि त्यांना लगेच आंघोळ करून टिफिन घेऊन जायचं होतं मॉर्निंग शिफ्टसाठी. तर मग लादी पुसून झाली की लगेच त्यांचा टिफिन भरून दिला. तर घेवड्याची शेंग चपाती आणि फ्लावरची आणि मटरची, जसं मी तुम्हाला सांगितलं पातळ भाजी, रस्सा भाजी केली होती, तर ती घातली. टिफिन वगैरे त्यांचा भरून वगैरे दिला आणि मग मी देवाची देवपूजा करायला घेतली, कारण आता पूजा वगैरे करून अजून मला कपडे वगैरे धुवायची होती. तर आता इथे देवाची पूजा वगैरे झाली आणि नैवेद्य मी काढून ठेवलेला होता, तर देवाला लगेच नैवेद्य दाखवला.
तर मी अंशूला घ्यायला स्कूलमध्ये आले आहे. छोटी मोठी काय कामं होती ती करून घेतली आणि नंतर मग स्कूलमध्ये घ्यायला आले अंशूला. आणि अंशूला घेऊन घरी गेली की लगेच कपड्याची मशीन लावली, कारण कपडे धुयाची राहिलेली होती. तर असं आहे माझं morning routine. तुम्हाला आवडले की नाही सांगायला अजिबात विसरू नका. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye.